नांदगावात गणपती उत्सव तसेच मोहम्मद पैगंबर जयंतीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा रूट मार्च. DYSP Bajirao Mahajan आणि पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे यांच्या उपस्थितीत भव्य रूट मार्च. पोलीस होमगार्ड पथक, RCP जवानांची ताट मानेनं पायपीट. Nandagaon शहरात गणपती उत्सव तसेच मोहम्मद पैगंबर जयंतीच्या पार्श्वभूमीवर DYSP Bajirao Mahajan आणि पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे यांच्या उपस्थितीत पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आला. यावेळेस पोलीस कर्मचारी, होमगार्ड पथक तसेच RCP जवान सहभागी झाले होते. या अगोदर पोलीस ठाण्यात सर्वांना DYSP Bajirao Mahajan यांनी मार्गदर्शन केलं. तसेच पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे यांनी संकटावर मात करण्यासाठी पोलीस सज्ज असणं आवश्यक असल्याचंही सांगितलं. कर्मचाऱ्यांच्या अडचणी समजून घेतल्यानं पोलीस दलात उत्साह निर्माण झाला आहे. दरम्यान गणपती विसर्जनाच्या दिवशी मुस्लिम समाजानं पैगंबर जयंती 2 दिवस पुढे वाढवून साजरी करणार असल्यानं एकात्मतेचा संदेश दिला आहे.
आज Nandagaon शहरामध्ये इथले लोकल पोलीस इन्स्पेक्टर, अधिकारी, त्याच्यानंतर होमगार्ड, RCP यांच्या संयुक्त विद्यमाने गणपती उत्सव आणि ईदच्या संदर्भात शहरामधून एक रूट मार्च काढण्यात आला. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला या सर्व लोकांची हजेरी घेण्यात आली, त्यांना सूचना देण्यात आल्या, येणाऱ्या आगामी सण उत्सवामध्ये कशा प्रकारची आपल्याला ड्युटीला सामोरं जावं लागणार आहे, काय काय समस्या असतील याचा उहापोह करण्यात आला. या निमित्ताने मी मुस्लिम बांधवांचं सुद्धा एक अभिनंदन करू इच्छितो का त्यांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये गणपतीच्या दृष्टीने एकाच दिवशी येणारे जे दोन सण होते तर त्यांनी त्यांची मिरवणूक पुढं ढकललेली आहे. Nandagaon शहरामध्ये सुद्धा तशीच त्यांनी मिरवणूक पुढं ढकललेली आहे. त्यामुळे दोघांचेही सण व्यवस्थित पार पडतील आणि जो Nandagaon शहरामध्ये भाईचारा आहे, एकता आहे, बंधुभाव आहे, तो कायम टिकण्यास मदत होईल. येथील सर्वच नागरिक शांतताप्रिय आहेत आणि त्या दृष्टीने आमच्या सर्व मीटिंग्स वगैरे झालेल्या आहेत, सर्वांशी संपर्क सुरू आहे आणि येणारे दोघंही सण उत्सव अत्यंत शांततेच्या वातावरणामध्ये पार पडतील याबद्दल माझ्या मनामध्ये कुठली शंका नाही. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय maharashtra.
Loknayak न्यूजकरिता प्रज्ञानंद जाधव, Nandgaon.
Loknayak news.